Shanivar chi Ratr Badalnar Disha, या राशींच्या आयुष्यात येणार नवयुग. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधी कधी आयुष्य असं वाटतं ना, सगळं काही थांबलंय, प्रयत्न करूनही काहीच जमत नाही. मनात एकच प्रश्न, कधी बदलेल हे नशीब? पण आज मी सांगणार आहे, शनिवारची ही रात्र साधी नाही. ही आहे भाग्याचे दरवाजे उघडणारी रात्र. कारण शनिदेव स्वतः या शनिवारी काही राशींवर त्यांची दयादृष्टी टाकणार आहेत आणि ज्या राशींवर त्यांचा हात पडेल त्यांच्या आयुष्यात सुरू होणार आहे नवयुग. म्हणून शेवटपर्यंत ऐका, कारण ही रात्र तुझं आयुष्य बदलू शकते. या शनिवारीचं विशेषत्व काय आहे? या शनिवारची रात्र शनी, चंद्र आणि गुरु यांच्या शक्तिशाली संयोगामुळे अत्यंत प्रभावशाली ठरणार आहे. हा योग वर्षात एकदाच तयार होतो आणि तोही फक्त काही तासांसाठी. या क्षणी केलेले कर्म, उच्चारलेले शब्द आणि मनात आलेली प्रार्थना थेट शनिदेवांपर्यंत पोहोचते. म्हणतात ना, कर्माचा देव न्याय देतो, पण उशीर कधीच करत नाही. आजचा दिवस तोच आहे, कर्माचं फळ देणारा. जे चांगलं केलं आहे त्यांना शनिदेव उंचीवर नेतील आणि जे अंधारात अडकलेत त्यांच्यासाठी ते प्रकाशाचा दिवा पेटवतील. या राशींना मिळणार नवयुग सुरू होण्याचं वरदान. मकर रास. शनिदेव स्वतः या राशीचे अधिपती असल्यामुळे शनिवार त्यांच्यासाठी अत्यंत शक्तिशाली आहे. ज्यांनी गेल्या काही महिन्यात संघर्ष, मानसिक ताण किंवा अपयश अनुभवले, त्यांच्या आयुष्यात आता नव्या ऊर्जेचा प्रवाह सुरू होईल. नोकरी, व्यवसाय किंवा नातेसंबंध सगळीकडे स्थैर्य येईल. ही रात्र शांतीने व्यतीत करा आणि मनापासून ओम शनश्चराय नमः हा जप करा. तुमच्या आयुष्यातला काळोख संपेल. कुंभरास. या राशीचं जीवन अलीकडे बरंच बदलत होतं. काही गोष्टी हातातून निसटल्या, काही लोक दूर गेले. पण शनिवारीचा हा ग्रहयोग म्हणजे नव्या प्रवासाची सुरुवात. तुमच्या आयुष्यात एक अशी संधी येणार आहे जी तुम्हाला यश, प्रेम आणि स्थैर्य या तिन्ही गोष्टी देईल. शनिदेव तुम्हाला सांगत आहेत, जुने दुःख विसर, आता तुझा काळ सुरू होतो आहे. वृश्चिक रास. तुमच्या राशीवर ग्रहांचे चक्र बदलणार आहे. काळोखानंतरच पहाट असते आणि ही पहाट आता तुमच्या दारी आहे. भूतकाळात झालेलं नुकसान, फसवणूक किंवा हृदयभंग सगळ्याचं फळ आता भाग्याच्या रूपात मिळेल. या शनिवारी रात्री एक छोटा दीप लावा आणि मनात प्रार्थना करा की शनिदेवा, माझं मन स्वच्छ करा आणि नवं आयुष्य द्या. तुमचं भाग्य स्वतः शनिदेव लिहिणार आहेत.
कन्या रास. तुमच्यासाठी हा शनिवार म्हणजे नशीब पलटवण्याची संधी. दीर्घकाळापासून जे काम अडले होते ते अचानक पूर्ण होणार. व्यवसाय, आर्थिक व्यवहार आणि घरातली शांतता तिन्ही क्षेत्रात सुधारणा होईल. या रात्री शनिदेवांच्या मंदिरात तेलाचा दिवा लावा आणि कर्मावर विश्वास ठेवा. हेच नवयुग तुमचं सुखाचं द्वार उघडेल. मीन रास. या राशींचं आयुष्य भावनिकदृष्ट्या नेहमीच खोल असतं, पण शनिवारीच्या या संयोगामुळे त्यांच्या मनातल्या वेदना शमतील, स्वप्न पूर्ण होण्याचा मार्ग दिसेल. या रात्री शनिदेवांना काळ्या तिळाचं दान करा आणि धैर्य ठेवा. भाग्याचं चक्र तुमच्या बाजूने फिरायला सुरू झालंय. शनिवारच्या रात्रीचं गुपित, काय करावं आणि काय टाळावं. शनिदेवांना काळे तीळ, काळं वस्त्र आणि तेलाचं दान द्या. गरिबांना अन्नदान करा, हेच शनिदेवांना सर्वाधिक प्रिय आहे. आपल्या घरात किंवा मनातला राग आणि ईर्ष्या काढून टाका. कोणावरही अन्याय करू नका, रागात बोलू नका, नकारात्मक विचार मनात आणू नका, कारण आजचं विचारलेलं उद्याचं वास्तव बनू शकतं. शनिदेव न्यायाचं देव आहेत. ते कधी शिक्षा देत नाहीत, ते शिकवतात. जर तुम्ही प्रामाणिक असाल, प्रयत्नशील असाल आणि कोणाचा वाईट नको असं मनात ठेवलं असेल, तर शनिवारची हे रात्र तुमच्यासाठी नवजन्म ठरेल. कधी कधी जीवन थांबतं असं वाटतं, पण खरं म्हणजे ते वळत असतं नव्या दिशेकडे. आज तीच दिशा बदलणार आहे. या रात्री मनापासून शनिदेवांना नमन करा आणि मनात फक्त एकच विचार ठेवा, मी तयार आहे, माझं नवयुग सुरू होऊ दे. ज्याचं मन खरं असेल त्या व्यक्तीपर्यंत हा आशीर्वाद नक्की पोहोचेल. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपले चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.